बघा, तेवीस ते एकशे एकोणीस पर्यंत सर्व नैसर्गिक सम तसेच विषम संख्या किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या, एकशे एकोणीस मधून तेवीस वजा करा, नवातून तीन गेले सहा सर, अकरातून दोन गेले नऊ, शहाण्णव. आता ह्या आलेल्या उत्तरामध्ये एक का मिळवायचे, तर एक सूत्र आहे एन अधिक एक आणि याला भागिले दोन असतात जेव्हा आम्हाला सम आणि विषम संख्या काढण्यासाठी सांगतात. हे एन म्हणजे काय, तर प्राप्त झालेलं हे उत्तर एन अर्थात नंबर. प्रथमतः नैसर्गिक संख्या, या संख्या गटात नैसर्गिक संख्या किती, त्याचं उत्तर एन अधिक एक, म्हणजे यांच्या ठिकाणी हे मिळालेलं उत्तर शहाण्णव, त्यामध्ये एक मिळवा सत्त्याण्णव नैसर्गिक संख्या. या संख्या गटामध्ये समसंख्या किती सर? लेकरांनो लक्ष द्या, समसंख्या किती काढण्यासाठी एन अधिक एक आणि याला भागीला दोन, म्हणजे काय करायचं, यांच्या ठिकाणी हे मांडा, काय शहाण्णव, एन म्हणजे आपलं हे उत्तर आहे शहाण्णव, म्हणून शहाण्णव अधिक एक आणि याला भागीला दोन अर्थात सत्त्याण्णव भागीला दोन, हा भाग द्या, जात नाही दशांश अपूर्णांकामध्ये येतो सर. अठ्ठेचाळीस दोन्ही शहाण्णव उत्तर प्राप्त होते. मग हे प्राप्त झालेलं अठ्ठेचाळीस उत्तर म्हणजे समसंख्या. लक्ष द्या, विषम संख्या किती, तर या अठ्ठेचाळीस मध्ये एक मिळवायचे, का मिळवायचे, तर इथं संख्या मालिकेतील पहिली संख्या लेकरांनो विषम आहे, म्हणून विषम संख्येमध्ये किंवा विषम संख्या किती दर्शवत असताना या संख्या गटात उत्तराच्या दोन गुणिला अठ्ठेचाळीस शहाण्णव, अठ्ठेचाळीस न भाग जातो. आता त्या भाजकामध्ये पहिली संख्या संख्या गटातील विषम असल्यामुळं अठ्ठेचाळीस मध्ये अर्थात एक मिळवा, एकोणपन्नास ह्या असतील विषम संख्या. ओके, प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. समसंख्या किती अठ्ठेचाळीस आणि विषम किती एकोणपन्नास यांची बेरीज नऊ आठ सतराशे सात हातचा आला एक, पाच आणि चार नऊ, सत्त्याण्णव ह्या नैसर्गिक संख्या प्रस्तुत संख्या मालिकेत. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. नैसर्गिक संख्या, क्रमवार समसंख्या, क्रमवार विषम संख्या, क्रमवार समसंख्यांच्या वर्गातील फरक, क्रमवार विषम संख्यांच्या वर्गातील फरक ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट, तसेच संख्या शाब्दिक उदाहरणे ह्या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.